Sawantwadi नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी एकूण 6 उमेदवार रिंगणात होते. त्यांच्यासह 86 उमेदवारांनी नगरसेवक पदासाठी आपलं नशीब आजमावलंय. निवडणूक निकालाचा फैसला रविवारी होणार असून राज्यभरात भाव खाणाऱ्या या निवडणुकीत जनतेचा कौल कुणाला मिळणार, विजयी गुलाल कोण उधळणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. हे होमपिच असल्यानं शिवसेनेचे आमदार माजी मंत्री दीपक केसरकर तसेच भाजपकडून प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री नितेश राणे यांच्यासह ठाकरे शिवसेना आणि काँग्रेसची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. ठाकरे शिवसेनेकडून माजी खासदार विनायक राऊत, आमदार महेश सावंत यांनी या निवडणुकीत लक्ष घातलं होतं. मात्र स्वबळावर लढणाऱ्या काँग्रेसच्या मदतीला एकही वरिष्ठ नेता मैदानात उतरताना दिसला नाही. त्यामुळे निकालाकडे साऱ्यांचंच लक्ष लागून राहिलंय. नगराध्यक्ष पदासाठी एकूण 6 उमेदवार रिंगणात आहेत. यात भाजपकडून युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले, शिवसेनेचे ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर, ठाकरे शिवसेनेच्या सीमा मटकर, काँग्रेसच्या साक्षी वंजारी तर अपक्ष उमेदवारी दाखल करत अन्नपूर्णा कोरगावकर, निषाद बुराण यांनी शड्डू ठोकल्यानं कोण बाजी मारतंय, सावंतवाडीची कारभारीण कोण होतं याकडे लक्ष लागून राहिलंय. अपक्ष उमेदवार अन्नपूर्णा कोरगावकर यांच्या बंडखोरीचा फटका आणि अपक्ष निषाद बुराण किती मतं पदरी पाडून घेतात यावर राजकीय गणितं अवलंबून असणार आहे. मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार ठाकरे सेनेच्या चिन्हावर लढले. बंडखोरी टाळण्यासाठी आटापिटा करूनही नेत्यांची डोकेदुखी कमी झाली नाही. त्यामुळे बंडखोरांचा फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. होमपिच असणाऱ्या माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या प्रतिष्ठेची ही निवडणूक असून दुसरीकडे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री नितेश राणेंनी सावंतवाडीत विशेष लक्ष घातल्यानं त्यांचीही प्रतिष्ठा पणाला लागली आहे. त्यामुळे राज्यात भाव खाणारी या निवडणुकीत जनतेचा कौल कुणाला मिळतोय हे बघावं लागेल.